नमस्कार. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी साईआधार प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून श्री साई महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. काल साईबाबांच्या चरणी प्रथम पुष्प आपण अर्पण केलं ते म्हणजे भव्य अशी धार्मिक पारंपरिक साईबाबांची पालखी मिरवणूक आणि आज साईबाबांच्या चरणी आपण दुसरं पुष्प यासाठी या ठिकाणी अर्पण करत आहोत ते म्हणजे आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. दान धर्म हा रक्तात असावा लागतो असं म्हटलं जातं आणि खरंच आहे, जेव्हा आपल्या घरात आपल्या कुटुंबाच्या सदस्यांमध्ये जेव्हा काही अशी वेळ येते, जेव्हा रक्ताची गरज लागते, तेव्हा आपण सुद्धा रक्तासाठी दान मागत असतो. म्हणूनच आपण सुद्धा ती जाणीव ठेवून रक्तदान केलं पाहिजे. आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सदस्य कैलासवासी पांडुरंग वरठे यांच्या स्मरणार्थ हा भव्य असा रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. जास्तीत जास्त तरुणांनी तरुणींनी या ठिकाणी येऊन रक्तदान करावे हीच मी विनंती करीन.
आणि आज त्यांचं नाव आहे केदार सर आणि आमचे आत्मोदय विद्या मंदिरचे सर, प्रायमरी शिक्षक, हे आज या ठिकाणी रक्त दिलेलं आहे त्यांनी, त्यांच्या माध्यमातून आज पार पडत आहे.
Thank you sir.
हे रक्तपेढीवाल्यांनी दिले, हे आम्ही मंडळ.
नमस्कार, मंडळाचे कार्यकर्ते आपले विकास पाटील आपल्यासोबत आहेत. विकास पाटील, आपला अनुभव आम्हाला शेअर करा.
नमस्कार. अ, साईआधार प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी साई महोत्सव हा आयोजित केला जातो. याही वर्षी त्यांचा हा सुंदर उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला होता आणि आजच्या या कार्यक्रमाचा साई महोत्सवाचा दिवस दुसरा आणि या दिवशी त्यांनी रक्तदान एक सुंदर असा उपक्रम आयोजित केला होता आणि त्याच उपक्रमात आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमचा योगदान देण्याचा प्रयत्न केला. आम्ही या ठिकाणी आता स- रक्तदान केलं आहे, तर विभागातील नागरिकांना देखील मी आवाहन करतो आहे की आपण देखील या उपक्रमात सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त रक्तदान करा. शेवटी रक्तदान हेच श्रेष्ठ दान.
एकंदरीत अनुभव कसा होता? व्यवस्थित वाटलं तुम्हाला सगळं व्यवस्थित?
अनुभव अतिशय सुंदर होता.
हां
बाळासाहेब ठाक बाळासाहेब ठाकरे ब्लड सेंटर आहे, यांचं या ठिकाणी आज रक्तदान यांनी हाती घेतलं आहे.
हां हां.
त्यांची देखील जी सोयी सुविधा होत्या त्या अतिशय सुंदर होत्या आणि समाधानी आहे मी. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेन की आपण लवकरात लवकर इथे यायचं आहे आणि रक्तदान करा.
नमस्कार मित्रांनो, रक्तदान हेच श्रेष्ठ दान. आज रेणुका नगर येथे साईधार प्रतिष्ठान आयोजित श्री साई महोत्सवामध्ये आम्ही रक्तदान केलं आहे. आपण नक्की या आणि रक्तदान करा, कारण दान धर्म हा रक्तात असावा लागतो, म्हणून सांगितलं आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान. धन्यवाद.
साई महोत्सवामध्ये मी एक रक्तदान शिबिरात सहभाग घेतलेला आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे असं मी सर्वांच्या मार्फत हे करतो.
कसं वाटतंय ब्लड ब्लड डोनेट करून?
मी फर्स्ट टाइम ब्लड डोनेट करतो, अजूनपर्यंत कधीच नाही केलेलं.
अच्छा, फर्स्ट टाइम करतोस? क्या बात, Good good good.
Shri Sai प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, ते सर्वांना बाहेर या आणि रक्तदान करावं.
आमचे परममित्र सन्माननीय किरण सावंत, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज ते आपलं रक्तदानाप्रती असलेलं कर्तव्य या ठिकाणी सपत्नीक बजावत आहेत. प्रथमतः दोघांनाही आमच्या साईधार प्रतिष्ठानच्या वतीने शुभेच्छा. तर आपण किरण सावंत यांना विचारूया की आज वाढदिवसानिमित्ताने त्यांना काही म्हणजे या ठिकाणी अनुभव येत आहे. किरण सावंत,
अ, सर्वप्रथम साई आधार प्रतिष्ठानचं मनापासून स्वागत अ, अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी हा एवढा मोठा चांगला कार्यक्रम राबवला आहे. अ, त्यांना माझ्याकडून शुभेच्छा भरपूर. अ, असा एक विचार आला मनात की काहीतरी नवीन आपल्या वाढदिवसाच्या दिवशी क- करूया, म्हणून मी माझ्या अ, धर्मपत्नीला सांगू इच्छितो की आपण जाऊया, असं काहीतरी समाजकार्य करूया. ती रेडी झाली, अ, म्हणून आम्ही दोघी त्या उपस्थित झालो आहे आणि छान वाटतंय मला रक्तदान करून.
थोडं बोलायचं.
माझा पहिल्यांदाच आहे रक्तदान, मी पहिल्यांदा डोनेट करते, खूप छान वाटतंय.
पहिल्यांदा करताय? खूप खूप अभिनंदन तुमचं.
नमस्कार. आज या ठिकाणी रक्तदान शिबिरात आमचे सदस्य अमित राऊळ आणि विनायक शिर्के या दोघांच्या प्रती सांगायचं झालं तर संस्थेतील कुठलंही काम असेल, म्हणजे निदान मंडपात झाडू मारण्यापासून कुठलंही नियोजनाचं काम असेल, बॅनर लावण्यापर्यंत जे पडेल ते काम करणारे हे दोन आमचे सदस्य. आणि खरोखरच मी भाग्यवान अध्यक्ष म्हणून आहे की असे सदस्य मला लाभले आहेत. फार कमी आहोत पण ताकदीने आहोत. जसे शिवरायांनी फार कमी मावळे घेऊन स्वराज्य स्थापन केलं, तसंच साईधारचा प्र हा एक मानस आहे की जे काही मावळे आहेत अमितसारखे आणि मामासारखे, एक वेगळ्या पद्धतीचं मंडळ आणि एक वेगळ्या पद्धतीचं समाजकार्य या ठिकाणी साकार साकार करण्याचं आम्ही स्वप्न साकार करतो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. अ, साई आधार प्रतिष्ठानचे आज दोन आधारस्तंभ माझ्या आजूबाजूला उभे आहेत, एक अमोल दादा आणि एक विशाल दादा. अ, म्हणण्याचा उद्देश असा आहे की फार कमी लोक समाजासाठी आज अ, असले उपक्रम राबवत आहेत आणि त्यातील हा जेम ऑफ the diamond म्हणतात ना, त्यातला प्रकार आहे. खूप छान असा आणि दुसऱ्यासाठी एखाद्याचा जीव वाच आपल्यामुळे जर वाचत असेल, असा उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर. तर अमोलदादा आणि विशालदादाला अ, भावी उपक्रमांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम तुमच्या माध्यमातून नागरिकांसाठी आमच्या विभागात राबवले जावे ही सदिच्छा व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघांचे.
खरं तर विनोदचे धन्यवाद, कारण की रक्तदानाप्रती असलेलं आपलं कर्तव्य त्यांनी बजावलंच आहे. पण एक संघटन आणि संस्था म्हणून जे जे कर्तव्य त्यांनी आजपर्यंत पार पडलं, मग पाच दिवस सायकल वारीत असेल किंवा आता साई महोत्सवाच्या माध्यमातून असून येत, vinod worldच्या माध्यमातून जगभर फिरणारा हा इतिहास वेडा माणूस आज या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून सुद्धा समाज उपयोगी कार्य करत आहे. विनोदला पण आमच्या संस्थेकडून शुभेच्छा आणि त्या vinod world हे चॅनल आपण सर्वांनी पाहावं, आपल्याला माहिती पडेल जगात कुठे काय चालतं आणि इतिहासाच्या पाऊलखुणा कशा आणि कशा पद्धतीने आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. मनीषने सुद्धा रक्तदान केले, तर मनीष, प्रतिक्रिया?
मी काय प्रतिक्रिया, दरवर्षी आम्ही येतो आणि रक्तदान करतो.
हां,
साय आधार प्रतिष्ठान
पण रक्तदान करण्याचा उद्देश काय असतो तुझा? रक्तदान का करतोस?
कोणाचा जीव वाचवू शकतो त्याच्यासाठी.
Yes, perfect, thank you.
नमस्कार मित्रांनो, आज साई आधार प्रतिष्ठान आयोजित रक्तदान शिबिरामध्ये मी आज त्या ठिकाणी रक्तदान केलं आहे आणि या करण्यामागचं कारणही तसंच आहे, कारण की आपण रक्तदान केलं तर कोणातरी जीव या ठिकाणी वाचू शकतात, म्हणून आम्ही साई आधार प्रतिष्ठान सर्व सदस्यांनी रक्तदान केलं आहे. तुम्ही करा, घराबाहेर पडा आणि दान हेच रक्तदान समजून रक्तदान.
नमस्कार, माझं नाव प्रशांत अच्युत घाडे. तर अ, साई आधार प्रतिष्ठान इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे अ, अमोल चव्हाण इथले खजिनदार हे आमचे ऑफिसमधले परममित्र.
काय याला एवढा घरचा पुष्ट आहे.
तर अ, दरवर्षीप्रमाणे हे साई साई आधार प्रतिष्ठानतर्फे पालखी घेऊन अ, शिर्डीला जातात. तर नुसते शिर्डीला जात नाही, तर त्यांचे वर्षभरात बरेच काही उपक्रम होतात. तर आपण इथे पाहू शकता की जसं ब्लड डोनेशन कॅम्प होतो. हे हेच न करता तर पावसाळ्याच्या सुरुवातीला ते अ, व- न- जवळपासच्या पाड्यावर जाऊन त्यांना वह्या पुस्तकं देणं, शेतकऱ्यांना घोंगडी कांबळं देणं. तसंच मागच्या दोन वर्षापूर्वी जो माळीण सर्वांना घटना माहिती असेल, तर त्या ठिकाणी त्यांनी अ, सर्व कुटुंब बस बसवण्यासाठी त्यांनी आर्थिक असेल काही वस्तू स्वरूपात अ, मदत सर्व मिळून केली. तर असंच क- काही चांगले चांगले उपक्रम करतात. तर मी अ, तसेच हे आमचे मित्र राणे या सर्वांना तसेच सर्व म मंडळाच्या अधिकार कार्यकर्त्यांना मी अ, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.